हाय यूट्यूब फॅमिली, आज आपण बनवणार आहोत पाकाच्या पुरणा पाकाचे पुरणातील पोळ्या, पुरणपोळ्या बनवणार आहोत. त्यासाठी मी हरभऱ्याची डाळ शिजवलेली आहे. बघू शकता तुम्ही, एकदम मऊ पद्धतीने शिजलेली आहे ती. आता मी पुरणाच्या चाळणीने पुरण करून घेते. खाली मी पातेलं ठेवलेलं आहे आणि हे वरून चम्मचनं असं सारखं त्याला रेटत आहे, म्हणजे आपलं मऊसूत मऊसूत पुरण असं खाली येईल, कढईत पडेल. त्याच्यात मी अजून साखर घातलेली नाही आहे, फक्त हरभऱ्याची डाळ काही न घालता शिजवलेली आहे. ते तेल वगैरे हळद बिळद काही घातलेली नाही आहे, साखर वगैरे काही घातलेली नाही आहे, फक्त डाळ शिजवलेली आहे हरभऱ्याची, चांगली मऊशी शिजवून घेतलेली आहे. आणि आता मी पुरणाची चाळणी घेऊन त्या डाळीला असं मॅश करत आहे. चांगलं व्यवस्थित आपण रेटून घेऊन हे बघा, असं मऊसूत प प पुरण पडते खाली. हे बघा, असं मऊसूत पडलेलं आहे. याच्यामध्ये मी साखर घातलेली नाही आहे, फक्त डाळच मॅश करत आहे. हे बघा, असं मऊसूत एक नंबर असं पुरण आपलं पडत आहे. असं असं चम्मचनं असं सारखं रेटावं लागते, म्हणजे ते व्यवस्थित असं मऊसूत येईल आपलं पुरण. सारखं रेटून घ्यावं लागते त्याला. गरमच डाळ मी रेटत आहे, बघू शकता तुम्ही. डाळ व्यवस्थित शिजली की आपलं पुरण लगेच रेटल्या जाते. डाळ कच्ची असली की ते व्यवस्थित पुरण पडत नाही आपलं. बघू शकता तुम्ही, एकदम छान पद्धतीने रेट रेटल्या जात आहे आपलं पुरण एकदम. हे बघा, आता पूर्ण डाळ आपली मॅश करून झालेली आहे. बघू शकता तुम्ही किती फाईन अशी झालेली आहे आपली डाळ मॅश करून पुरणाची. आता आपण गॅस पेटवून घेऊयात आणि आता ही कढई आपण गॅसवर ठेवूयात. हे बघा, तुम्ही मी बघू शकता तुम्ही, आता मी कढई गॅसवर ठेवलेली आहे. आता आपण याच्यामध्ये साखर घालूयात. बघू शकता तुम्ही, आपली छान पद्धतीने अशी पुरणाच्या चाळणीने आपण डाळ डाळ मॅश करून घेतलेली आहे, बारीक करून घेतलेली आहे. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने आपली डाळ बारीक झालेली आहे. तर आता आपण याच्यामध्ये साखर घालूयात.
मी कढई गॅसवर ठेवलेली आहे आणि आता आपण याच्यामध्ये साखर घालूया. बघूयात आपण ही साखर घातलेली आहे. बघू शकतात आपल्या आवडीनुसार आपल्याला कोणाला कमी गोड लागते, कोणाला जास्त गोड लागते, त्यानुसार आपण साखर घालूयात. हे बघू शकता तुम्ही, मी याची साखर घालून घेतलेली आहे आणि आपण त्याला ढवळत राहायचं. पुरण आणि डाळ मिक्स करून घेऊयात. गॅस चालूच आहे आपला. असं हळूहळू हळूहळू पद्धतीने मिक्स करून घेऊयात पुरण आणि साखर. हे बघू शकता तुम्ही, डाळ आणि पुरण आणि साखर आपलं व्यवस्थित पद्धतीने मिक्स झालेला आहे. हे सारव सारखं ढ ढवळत राहावं लागते, म्हणजे पुरण आपलं पुरण कढईला चिपकणार नाही किंवा जळणार नाही, याची काळजी घ्याय घ्यायची आपण. हे सारखं फिरवत राहायचं आहे. बघू शकता हे थोडंसं पातळ झालेलं आहे. साखर साखरेला पाणी सुटलेलं आहे, त्यामुळे ते पुरण पुरणाची डाळ पातळ झालेली आहे. बघू शकता तुम्ही, खूप सारं पाणी सुटलेलं आहे साखरेला. साखरेला पाणी सुटलेलं आहे, याला पाकाचं पुरण म्हणतात. आपल्या आवडीनुसार आपण साखर कमी जास्त करू शकतो. कोणाला कमी गोडा खायला आवडते त्यानुसार आपण ठेवते. मला थोडंसं जास्त गोड आवडते म्हणून मी आणखी साखर घालत आहे त्याला त्याच्यामध्ये. बघू शकता तुम्ही, दोन मुठ्ठा मी साखर आणखीन घातलेली आहे त्याच्या पुरणाच्या डाळीमध्ये आणि हे व्यवस्थित मिक्स करून घेत आहे. व्यवस्थित असं मिक्स झालं पाहिजे साखर आणि डाळ. ते बघा साखरेला पाणी सुटलेलं आहे. बघू शकता आपण किती छान असं प पाणी सुटलेलं आहे साखरेला. बघू शकता आपण कसं साखरेला पाणी सुटलेलं आहे आणि आपलं पुरण एकदम असं पातळ झालेलं आहे. आपल्याला जो प जोपर्यंत आपलं पुरण असं घट घट्ट होत नाही तोपर्यंत आपल्याला सारखं फिरवावं लागते, सारखं फिरवत राहावं लागते, म्हणजे खाली आपलं पुरण कढईला लागणार नाही याची काळजी घ्यावी. सारखं फिरवत राहायचं आहे. जेवढं आपलं व्यवस्थित पुरण फिरवल्या जाईल तेवढी त्या पुरणाला, पाकाच्या पुरणाला छान टेस्ट येईल.
दोन पद्धतीने पुरण बनवले जाते. एक हे पाकाचं पुरण आणि कोणी एक हे पाकाचं पुरण आणि कुणी कुणी डाळ शिजवताना त्याच्यामध्ये साखर घालून सा साखर घालतात आणि ते मिक्सरमध्ये बारीक करतात किंवा पुरणाच्या चाळणीने ते चाळून घेतात. हे बघा, आता आपण पूर्ण झा पुरण झालेलं आहे. आता आपण पुरणाच्या पुरणपोळी बनवूयात. झालेलं आहे. आपण आता पुरण आपलं घट्ट झालेलं आहे. आता आपण त्याच्यामध्ये वेलदोडे टाकूया, विलायती टाकूया. त्याच्यासाठी मी थोडीशी साखर घेतलेली आहे. तसंच ते वेलदोडा बारीक होत नाही ना, त्याच्यामुळे मी साखर घेतली आहे चिमूटभर आणि त्याच्यावर वेलदोडा असा बारीक करून घेत आहे. बघू शकता तुम्ही, चांगल्या पद्धतीने साखर घालून वेलदोडा लाटला की तो असं बारीक होऊन जा होते, नाहीतर व्यवस्थित बारीक होत नाही. बघू शकता मी असा बारीक लाटत आहे त्याला. आता हे हे बारीक केलेलं विलायती आपण आपल्या या पुरणामध्ये घालूया, म्हणजे चव छान येईल. बघू शकता तुम्ही, आपलं पुरण एक नंबर घट झालेला आहे. आता मी विलायती त्याच्यामध्ये टाकलेली आहे. आता मी ते फिरवून घेत आहे. विलायती टाकलेलं आता मी हे असं फिरवून घेत आहे, म्हणजे आपली विलायती सगळ्या बाजूला सगळ्या पुरणाला लागेल आणि टेस्ट पण छान येईल. आणि आता आपलं पुरण घट्ट झालेलं आहे. आता हे आपलं पुरण व्यवस्थित झालेलं आहे. बघू शकता तुम्ही, एकदम घट्ट झालेलं आहे. म्हणजे याच्या आता पुरणपोळ्या आपल्याला पुरणपोळ्या आपल्या व्यवस्थित येतील. बघू शकता तुम्ही, एक नंबर पुरण झालेलं आहे आपलं, पातळ राहिलेलं नाही आहे. असंच आपल्याला घट पुरण लागते. बघू शकता तुम्ही, खूपच छान आपलं पुरण व्यवस्थित झालेलं आहे. कढईला अजिबात चिटकलेलं नाही आहे किंवा भाजलं गेलं नाही, जळलेलं नाही आहे आपलं पुरण. आपण सारखं फिरवत फिरवत राहायला होतो. आता आपण याची पुरणपोळी बनवूया. हे बघा, मी कणकीचा एक गोळा घेतलेला आहे छोटासा, त्याला पीठ लावून घेतलेलं आहे. आणि आता आपण याला अंडाकृती आकारामध्ये या याची चपाती बनवून घेऊया. अंडाकृती आकारामध्ये अशी लांब, जशी आपण नान बटर नान बनवतो तशी चपाती अशी लाटून घेऊया त्याची आपण पुरणपोळी बनवायला. हे बघा, मी आपली बटर नान सारखी चपाती लाटून घेतलेली आहे.
आता मी पुरणाचा पुरणाचा गोळा घेतलेला आहे, बघू शकता तुम्ही. त्याला असं व्यवस्थित असं गोल गोल करून घेतलेला आहे आणि हा पुरणाचा गोळा आपण कणकीच्या पिठावर ठेवून घेऊयात आणि सगळं साईडचं जे कणिक आहे कणिक आहे ते सगळं काढून घेऊयात. बघू शकता तुम्ही, हे सगळं काढून घेतलेलं आहे मी. आता याला चांगलं असं राऊंड राऊंड करायचं आणि हलक्या हाताने थोडंसं त्याला दाबायचं. बघू शकता तुम्ही, याला मी असं हलक्या हाताने दाबलं आहे. हाताने थोडंसं त्याला साईड साईडच्या कडा दाबून घ्यायचे पुरणपोळीच्या, म्हणजे आपली पुरणपोळी एकसारखी चपाती येईल. जास्त मी जास्त कणिक लावत नाही. आता आपण याच या पुरणपोळीला लाटून घेऊयात एकदम अशा हळू हाताने. एकदम अशा हळू हाताने त्याला असं प्रेस करून घ्यायचं आहे. बघू शकता मग तुम्ही, एकदम मी हळू हाताने प्रेस करत आहे त्याला. साईडच्या कडाकडा फक्त दाबत आहे मी, फक्त साईडच्या कडाकडा दाबायच्या, मधामध्ये जास्त दाबायचं नाही. मधामध्ये आपण दाबलं की ते तुटण्याची भीती असते. हे बघा, मी साईडच्या कड्या व्यवस्थित दाबून घेत आहे. बघू शकता तुम्ही, एकदम हळुवारपणे असं आपली पुरणपोळी लाटून घ्यायची. बघू शकता तुम्ही, खूपच छान पद्धतीने आपली पुरणपोळी झालेली आहे, लाटून झालेली आहे. बघू शकता तुम्ही. आता आपण या पुरणपोळी तव्यावर टाकूया. तवा ठेवला आहे मी गॅसवर. आता त्याच्यावर थोडंसं तूप घालत आहे, पुरणपोळीसाठी तूप घालत आहे. बघू शकता तुम्ही, मी अर्धा स्पून तूप घातलेला आहे. आता त्याच्यावर आपण आपली हे पुरणपोळी ठेवूयात. कमी गॅसवर होऊ द्यायची, जास्त गॅसवर आपण फुल गॅस केला की पुरणपोळी भाजण्याचे चान्सेस जास्त राहते, म्हणून आपण कमी फ्लेमवर पुरणपोळी होऊ द्या, व्यवस्थित होऊ देऊयात. कमी याच्यावर आपण आपली पुरणपोळी व्यवस्थित होऊ देऊया. कमी गॅसवर आपण आपली पुरणपोळी शेकली की कुरकुरीत पण लागते, म्हणजे टेस्ट भारी लागते, म्हणजे व्यवस्थित होते ते. आपण जर जास्त घाई केली की ती कच्चीच राहते.
कमी गॅसवर व्यवस्थित अशी होऊ देऊयात. आता मी तवा काढून घेतला आहे आणि ते पुरणाची पोळी आपण व्यवस्थित पलटून घेऊयात. त्याच्यावर अगोदर मी तव्यावर अगोदर थोडंसं तूप घालणार आहे. बघू शकता तुम्ही, मी आणखीन थोडंसं तूप घातलेलं आहे त्याच्यामध्ये. आणि ही आपली पुरणाची पोळी व्यवस्थित अशी टाकलेली आहे तव्यावर. सांडसनं असं आपण त तवा थोडासा हलवून घ्यायचा, म्हणजे आपली पुरणाची पोळी जळणार नाही किंवा भाजणार नाही. साईडला मी तूप सोडलेलं आहे. साईडला तूप सोडवायचं. साईडला तूप सोडलं की आपली आपली पुरणपोळी तव्याला अशी चिटकून बसणार नाही, म्हणजे ते तेलाने इझिली निघून जाते. बघू शकता तुम्ही किती छान पद्धतीने झालेली आहे आपली पुरणपोळी. बघा, अशी मऊसूत झालेली आहे पुरणपोळी आपली. आणखी मी मी तव्यावर तूप घातलेलं आहे आणि आता याच्यावर मी ही आपली लाटलेली पुरणपोळी घालत आहे. बघा किती पातळ आणि मऊसूत झालेली आहे आपली पुरणपोळी, बघू शकता तुम्ही. आता मी याच्या चाकूने साईडला तूप सोडत आहे. काही आपण पोळीवर तूप घालूया. बघू शकता तुम्ही, मी पुरणपोळीवर तूप टाकत आहे. आपल्याला कमी जास्त, कोणाला कमी तूप आवडते, कोणाला जास्त तूप, त्यानुसार आपण त्या चपातीला पुरणपोळीवर तूप टाकायचं आहे. आम्हाला जास्त तूप आवडते म्हणून आम्ही जास्त तूप घालत आहोत. कोणाला जास्त ऑइली आवडत आवडत नाही, कोणाला तूप तूप जास्त आवडत नाही, त्या त्याच्यानुसार आपण तूप घालायचं. फक्त कमी गॅसवर पुरणपोळी होऊ द्यायची. आता मी आणखीन त्याच्यावर तूप घालत आहे थोडंसं आणि ही आपली परतून घेऊयात पुरणपोळी. पुरणपोळी टाकलेली आहे मी, आणखीन त्याच्या साईडला तूप सोडते मी. बघू शकता तुम्ही, आणखीन तूप सोडलेलं आहे मी. बघू शकता. आता सांडसनं थोडं हलवून घेत आहे तवा मी.
सांडसनं तवा हलवून घेतलेला आहे. बघा आपली किती छान पद्धतीने अशी पुरणपोळी झालेली आहे. जास्त भाजली नाही गेली नाही गेली आहे. व्यवस्थित अशी जशी पाहिजे तशी झालेली आहे आपली पुरणपोळी. एकच नंबर झालेली आहे आपली पुरणपोळी. बघू शकता तुम्ही, कलर पण खूप छान आलेला आहे. वास पण भारी भारी झालेला आहे. झाली आपली पुरणपोळी तयार. हे बघा, आमच्या विदर्भामध्ये पुरणपोळीसोबत तूप दूध खातात, दूध आणि पुरणपोळी खातात. बघू शकता तुम्ही. हे बघा, दूध घेतले मी प एका प्लेटमध्ये आणि हे पुरणपोळी, दूध आणि पुरणपोळी एकदम छान लागते खायला. या मग खायला. माझ्या चॅनलचं नाव Sarita Thorat sadi lover आहे. माझ्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंटसुद्धा नक्की करा. आणि एकदा पाकातील पुरणपोळी ट्राय करून बघा आणि कशी झाली तर कमेंटमध्ये नक्की सांगा. कमेंटमध्ये नक्की सांगा. माझ्या चॅनलचं नाव Sarita Thorat sadi lover आहे. माझ्या चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, शेअर करा आणि कमेंटसुद्धा नक्की करा आणि पुरणपोळी ट्राय करायला विसरू नका. Bye YouTube family.